पालकमंत्री नितेश राणे यांनी उपस्थित जनतेची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावण्यासाठी म्हणून जनता दरबाराचे आयोजन केले. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सिंधुदुर्ग नगरी येथील आपल्या संपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या गाठीभेटीसाठी जनसागर लोटला. पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर नितेश राणे यांनी जनतेची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावण्यासाठी आपण एक दिवस आपल्या जिल्ह्यातील पालकमंत्री दालनात प्रशासनासह उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. जनतेची प्रलंबित कामे तात्काळ मार्गी लावण्यासाठी सूचना केल्या, तर काही कामे एका फोनवर पूर्णत्वास नेली.
बघा, असं आहे की कलेक्टर कार्यालयामध्ये पालकमंत्री कक्ष म्हणून आम्ही उद्घाटन केलेलं होतं. आम्ही त्याच दिवसावेळी मी माझ्या जिल्ह्याच्या जनतेला शब्द दिला होता की मी माझ्या पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध राहीन, जनतेचे विषय ऐकून घेईन. हा काही जनता दरबारपेक्षा पालकमंत्री म्हणून मी माझ्या जनतेसाठी मी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहणार आहे. तेव्हाही मी सुरुवातीला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा येईन तर आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसामध्ये एक दिवस मी जेव्हा जेव्हा ह्या कार्यालयाला बसीन तेव्हा तेव्हा जनतेला कळवण्यात येईल. त्यानुसार ह्या कार्यालयामध्ये बसण्याचा आज माझा पहिला दिवस आहे. अशाच पद्धतीने मी वेळोवेळी माझ्या जिल्ह्याच्या जनतेसाठी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहीन. माझ्याबरोबर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी पण आहेत, सी ओ पण आहेत, सगळे खात्याचे जे जे प्रमुख लोक आहेत ते सगळेजण हाकेच्या अंतरावर आहे आणि म्हणून जनतेने इथे यावं, आपले प्रश्न सोडून घ्यावं या दृष्टिकोनातून आज हा माझा दिवस मी घालवतो आहे.
या जनता दरबारामुळे लोकांचा वेळ पैसा वाचून काम झटपट होत असल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. पंकज मडे, जनशक्ती, सिंधुदुर्ग.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.